नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, 22 जानेवारीला अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा होणार आहे आणि या सोहळ्यासाठी आता विविध मान्यवरांना निमंत्रणं गेलेली आहेत. पण चर्चा जी आहे ती उद्धव ठाकरेंना निमंत्रण मिळालं की नाही आणि अद्याप त्याविषयी कोणत्याही प्रकारची कन्फर्म अशी काही बातमी समोर आलेली नाही. काही वेळेला म्हटलं जाते ते मिळालेलं आहे, काही वेळेला म्हटलं जाते की ते मिळालेलं नाही. पण याच सगळ्या पार्श्वभूमीवर 22 जानेवारीला नाशिकमध्ये उद्धव ठाकरे असणार आहेत. स्वतः उद्धव ठाकरेंनीच हे स्पष्ट केले. 23 जानेवारीला शिवसेना प्रमुख Balasaheb Thackeray यांच्या जयंतीनिमित्त तिकडे सभा होणार आहे आणि त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे 22 जानेवारीला उद्धव ठाकरे हे नाशिकमध्ये गोदावरी नदीच्या किनारी आरती करणार आहेत आणि त्याशिवाय तिकडे काळाराम मंदिरामध्ये सुद्धा दर्शन घेणार आहेत आणि असं त्यांनी स्वतः जाहीर केलेलं आहे. 22 जानेवारीलाच हा प्राणप्रतिष्ठा सोहळासुद्धा होतोय अयोध्येमध्ये आणि संपूर्ण जगाचं, भारतातल्या तमाम रामभक्तांचं तिथे लक्ष लागून राहिलेलं आहे आणि अशा या दिवशी उद्धव ठाकरे मात्र नाशिकमध्ये असणार आहेत. त्यामुळे कदाचित त्यांना निमंत्रण मिळालेलं नसावं असं यावरनं वाटतं, कारण निमंत्रण असतं तर ते निश्चितपणे तिकडे गेले असते. भलेही नरेंद्र मोदींवर ते नियमितपणे टीका करत असतील किंवा हिंदुत्वावर टीका करत असतील आणि एक वेगळं हिंदुत्व आपण स्वीकारलेलं आहे असं सांगत असतील तरी निमंत्रण मिळाल्यावर मात्र ते तिकडे गेले असते. पण कदाचित आता निमंत्रण मिळालेलं नसावं म्हणून नाशिकमध्ये ही जी अयोध्येतल्या राम मंदिराच्या दर्शनासाठी किंवा रामाच्या दर्शनासाठी जाण्याची जी संधी होती ती कदाचित हुकली असेल, म्हणून मग त्यांनी त्याची तहान जी आहे ती नाशिकमध्ये भागवण्याचं ठरवलं असेल आणि म्हणून तिकडे ते जाणार असतील. अर्थात उद्धव ठाकरे हे अनेक वेळेला अशा पद्धतीने काही निर्णय घेत असतात. मागच्या वेळेला आठवत असेल की ज्या वेळेला लता मंगेशकरांच्या नावाने नरेंद्र मोदींना पहिला पुरस्कार देण्यात आला मुंबईमध्ये, त्यावेळेला सुद्धा त्यांना आमंत्रण नव्हतं किंवा ते कार्यक्रमाला गेले नव्हते आणि त्यावेळेला त्याच दिवशी म्हणजे त्या कार्यक्रमाच्याच वेळेला संध्याकाळी उद्धव ठाकरे जे आहेत ते फायटर आजींकडे गेले होते. तुम्हाला आठवत असेल तेव्हा हनुमान चालिसा म्हणण्याचा एक साधारणपणे एक चर्चा जी आहे ती प्रचंड सुरू होती आणि त्याच वेळेला नवनीत राणा आणि त्यांचे पती हे तिकडे मातोश्रीच्या बाहेर येणार आणि हनुमान चालिसा म्हणणार असं म्हटलं गेलं होतं. प्रत्यक्षात ते तिथे पोचू शकले नाहीत, पण त्यावेळेला शिवसैनिक त्या ठिकाणी बसले होते मातोश्रीजवळ आणि तिथे त्या आजीसुद्धा होत्या. त्यामुळे त्या आजींना भेटण्यासाठी उद्धव ठाकरे नेमके त्याच दिवशी गेले ज्या दिवशी नरेंद्र मोदींना हा पुरस्कार देण्यात येणार होता. आणि ते तिथे गेले, त्यांची चौकशी केली. त्यावेळेला आजींच्या घरच्यांनी आणि स्वतः आजींनी सुद्धा आपल्याला एका चांगल्या घराची आवश्यकता आहे, या छोट्या घरामध्ये आम्ही राहतो आहोत आणि तिथे खूप अडचणी आहेत हे सांगितलं. अर्थात नंतर पुढे काय त्या आजींचं झालं हे माहिती नाही ना, उद्धव ठाकरेंनी त्याची दखल घेतलेली आहे किंवा अन्य कोणी दखल घेतलेली आहे हेही कळलेलं नाही. पण नेमकं त्याच वेळेला उद्धव ठाकरे तिथे गेले होते ज्या वेळेला तो पुरस्कार वितरण सोहळा सुरू होता. म्हणजे उद्धव ठाकरेंचा हा जो निर्णय घेण्याची एक पद्धत आहे, एक परंपरा आहे की अशा पद्धतीने एखादा कार्यक्रम असला की नेमकं त्याच वेळेला आपल्याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी उद्धव ठाकरे अशा पद्धतीचा एखादा कार्यक्रम घेतात हाती. आता नुसतंच लक्ष वेधायचं नसतं तर आपल्यालाही त्याच्या माध्यमातून राजकारण करता येईल, आपण या कार्यक्रमाऐवजी माझा कार्यक्रम कसा महत्त्वाचा आहे हे दाखवू शकेन असा त्यांचा प्रयत्न असतो. आणि त्यासाठीच त्यांनी आता हे नाशिकमधला हा जो कार्यक्रम आहे तो हाती घेतलेला आहे की 22 जानेवारीलाच नेमकी ती गोदावरीच्या ठिकाणी तीरावर आरती करणार आहेत आणि काळारामचं दर्शनही घेणार आहेत. आणि त्यासाठी मग त्यांनी जोड दिली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साने गुरुजी यांनी या काळाराम मंदिरामध्ये प्रवेश मिळवण्यासाठी, दलितांना प्रवेश मिळावा यासाठी प्रचंड संघर्ष केला होता आणि त्याची जोड त्यांनी दिली आहे की आपण सुद्धा असे अन्यायग्रस्त आहोत, आपल्यालाही तिथे अयोध्येला बोलवलेलं नाही. म्हणजे याचा अर्थ असा घेता येऊ शकतो की उद्धव ठाकरेंना निमंत्रण मिळालं नसावं आणि त्यामुळे आपण अन्यायग्रस्त आहोत, तर आपण काळारामाचं दर्शन घेऊ, त्या मंदिरात प्रवेश करू आणि एक प्रकारे अन्यायग्रस्तांना त्या मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून जसं डॉक्टर आंबेडकरांनी, साने गुरुजींनी संघर्ष केला तसं आपण सुद्धा संघर्ष करत त्या मंदिरामध्ये प्रवेश करू आणि दाखवून देऊ की आपल्यावर सुद्धा अन्याय झालेला आहे. तेव्हा ती वेळ त्यांनी बरोबर निवडलेली आहे, जशी त्यांनी आजींना भेटण्याची वेळ निवडली होती. आता मुळातच उद्धव ठाकरे हे गेल्या काही वर्षांपासून भारतीय जनता पक्ष, Narendra Modi, अमित शाह यांच्याविरुद्ध कशा पद्धतीने टीका करतात ते आपण पाहिलेलंच आहे. हिंदुत्वाबद्दलची त्यांची बदललेली भूमिका ही आपल्याला समोर आलेलीच आहे. शेंडी जानव्याचं आता आपलं हिंदुत्व नाहीये हे त्यांनी मान्य केलेलं आहे. म्हणजे आपल्याला कोणतंही कर्मकांड मान्य नाही असं ते वारंवार सांगत असतात. प्रबोधनकार ठाकरेंचा आदर्श आपल्यासमोर आहे असंही ते सांगत असतात. बाळासाहेब ठाकरेंच्या आदर्शापेक्षा आता प्रबोधन ठाकरेंचा आदर्श हा त्यांच्यासमोर प्रमुख बनलेला आहे, त्याला ते प्राधान्य देऊ लागलेले आहे.
आणि ही सगळी बदललेली भूमिका लक्षात घेता आणि एकंदरीतच महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करताना भारतीय जनता पक्षाला ज्या पद्धतीने त्यांनी फसवणूक केली किंवा भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी स्वतःच ते मुख्यमंत्री पदावर बसले, ही सगळी जी काही घडामोड घडलेली आहे इतक्या वर्षामध्ये, ते पाहता त्यांनाही निमंत्रण मिळालं नसणारच. पण त्याची तहान आता कशावर भागवायची, तर ती नाशिकमध्ये हा कार्यक्रम घेऊन, जेणेकरून तिथे आपल्यावर लक्ष केंद्रित केलं जाईल, आपली चर्चा होईल या निमित्ताने. आणि कुठेतरी नरेंद्र मोदींचा कार्यक्रम ज्या ठिकाणी ते जाणार आहेत प्राणप्रतिष्ठेसाठी, एकूणच जगाचं लक्ष त्या कार्यक्रमाकडे लागलेलं आहे. असंख्य लोक तिथे येणार आहेत, अनेक लोक टीव्हीच्या माध्यमातून ते पाहणार आहेत, अनेक मान्यवरांना तिथे उपस्थित राहण्याची संधी मिळालेली आहे. अशा वेळेला आपल्याकडे लक्ष आकर्षित व्हायला पाहिजे आणि यात कुठेतरी आपण वेगळे पडता कामा नये हा विचार करून उद्धव ठाकरेंनी नाशिकचा कार्यक्रम आखलेला दिसतोय. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.